भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्यापर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. पितृपक्षातील काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहे, तर त्या आपण आता जाणून घेऊया. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेलेली आहे. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेलेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता निकटवर्तीयांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजे श्राद्ध. सन दोन हजार चोवीसमध्ये अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष किंवा पंधरवाडा आपण त्याला म्हणतो, पितृपंधरवडा. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानलेल्या गेले गेलेल्या आहे. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृ पंधरवाडा असतो. पतिप्रदा ते अमावस्या या काळात पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात प पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य केली जात नाही. श्राद्धातील मंत्रोपचारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या व वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे शक्य अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि श्राप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषद यांसारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवण्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते असे म्हणतात. तर पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा समाप्त होईल. यानंतर महालयारंभ होत असून पतिप्रधा श्राद्ध या दिवशी करावे. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य पतिप्रदेपासून ते अमावस्यापर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथी कुटुंबातील सदस्यांचे निधन झालेले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण केले जाते. भाद्रपद वद्य तृतीया वीस सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीया श्राद्ध करावे. सुरू असलेल्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते, त्याला भरणी श्राद्ध असे म्हणतात. यंदा एकवीस सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे.
भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असे संबोधले जाते. या दिवशी अहेवपणी म्हणजेच नवरा जिवंत असताना मृत झालेल्या महिलांचे श्राद्ध केले जाते. यंदा पंचवीस सप्टेंबर रोजी अहिनवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यंदा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असून एकोणतीस सप्टेंबर रोजी मघा श्राद्ध करावे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्यासी व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. यंदा एकोणतीस सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध करावे. भाद्रपद चतुर्दशी या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू आलेल्या दिवंगत व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. एक ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध करावे. भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणूनही संबोधले जाते. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांची निधनतिथी ज्ञात नसेल अशा सर्वांनी सर्वपित्री अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक वा अपमृत्यू पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध केवळ भाद्रपद वद्य चतुर्थीलाच करावे असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. तर आता तुम्हाला तिथी कळाल्या असेल की कोणत्या तिथीला आपल्या पितरांचे श्राद्ध करावे, तर तुम्ही त्या त्या तिथीला आपल्या पितरांचे श्राद्ध नक्की करावे. मी सुरुवातीलाच सांगितलं की ते ऋण असतात आणि ते आपल्याला फेडायचे असतात. अतिशय म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की हे पंधरा दिवस आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचे असतात. मी अजून एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे की पितृपक्षात कोणता दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअरही करा. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.